नमस्कार, Amu's Corner Marathi तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज हा व्हिडिओ मी व्ही बी एच्या म्हणजेच वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्या आणि मुंबई शहर उपाध्यक्षा स्नेहलताई सोनी यांनी शिवाजी तलाव येथे गणपती विसर्जनानिमित्त ठेवलेल्या प्रसादाच्या वाटपाचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय की एक यंग अशी मुलगी, तरुण कार्यकर्ती, जी की सगळ्यात जनमानसात मिसळून आनंदाने सहभाग घेऊन गणपतीच्या विसर्जनासाठी प्रसादाची तयारी करत आहे. तर इथे ती प्रसाद बनवणारे काका आहेत आणि खुद्द स्नेहलताई सोनी दिसत आहेत. तर त्यांना कव्हर करण्यासाठी माझ्या जाऊबाईंचं एक चॅनल आहे, दीपाली किचन स्वाद, तर त्याही याच्यामध्ये सामील झाल्या होत्या. तर अत्यंत हसतमुखांनी त्यांनी त्यांना साथ दिली. तर प्रसादाची तयारी ही अगोदरच आदल्या दिवशी करण्यात आली होती आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग प्रसादाला करायला सुरुवात केली. तर हे काका जे आहेत ते हेमंत दळवी, तर ह्यांनी प्रसाद बनवण्याची पूर्ण जबाबदारी घेतलेली आणि वंचित बहुजन आघाडीचे बरेचसे कार्यकर्ते स्नेहलताईंच्या मदतीला किंवा ह्या काकांच्या मदतीला उपस्थित होते. तर त्यातले हे साईडला होते कमलेश भाऊ. आणि इथे बघताय तुम्ही अगदी तुप तुपातला शिरा असा बनवला जातोय. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात शिरा बनवला जातोय, जवळपास साठ ते पासष्ट, कमीत कमी सत्तर किलोचा शिरा जवळपास बनवला जातोय. आणि हे काकासुद्धा अगदी हिरिरीने बनवतात. हा मिथुन दादा, तर हा म्हणजे बरेचसे कार्यकर्ते असे आहेत की काहीही आपल्या आघाडीचं किंवा पक्षाचा काही कुठलाही कार्यक्रम असला तरी अगदी हिरिरीने भाग घेतात आणि त्याला शेवटपर्यंत एकमेकांना साथ देऊन पूर्ण करतात. मला हा त्यांचा हा स्वभाव खूप आवडला. म्हणजे स्नेहलताईंच्या मैत्रिणी पण आलेल्या आणि पक्षातली लोकं पण आलेली, तर या सर्वांनी मिळून असं छानपैकी प्रसादाची तयारी करत होते. बघून अक्षरशः खूप छान वाटत होतं. मनापासून अगदी करण्यात बिझी आहेत. मोठा आहे, मोठ्या प्रमाणात प्रसाद बनवत आहेत, त्याच्यामुळे बरेच जण पातेल्याला धरून उभे आहेत. आणि साईडला साडी नेसलेल्या माझ्या जाऊबाई दिसत आहेत. तर त्यांच्यासुद्धा चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
अभिजित भाऊ आमचे मनकवडे आहेत, ते पण ऐकून घेतात मनातलं.
दूध, तूप वगैरे घालून अगदी मस्त असा शिरा बनवला जातोय. मस्त घमघमाट वास सुटलेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या या पक्षामध्ये केवळ एकच समाज किंवा धर्माचे लोक नसून भरपूर समाजाची लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत आहेत. त्याच्यामुळे सर्व जातीच्या, धर्माच्या आणि समाजाच्या लोकांनी मिळून हा जो प्रसाद बनवलेला आहे तो अगदी गणपती बाप्पाला नक्की आवडणार आहे. आणि आपला पक्ष हा अशाच समाजातील वंचित असणाऱ्या समाजातील किंवा समाजातील असलेल्या वंचितांसाठी कार्य करणारा हा पक्ष आहे. इथे सगळ्यांच्या भावनांचा विचार करून आणि सगळ्यांचं सुख किंवा सगळ्या समाजाच्या लोकांना प्राधान्य देऊन ताईने हा छानपैकी उपक्रम राबवला राबवलेला आहे. वेलचीचा पण वास मस्त उठलेला आहे. <laughs> तर जवळपास हा शिरा पूर्ण झालेला आहे त्यांचा, म्हणजे प्रसाद रेडी झालेला आहे. आणि ह्या काकांचे सुद्धा खूप धन्यवाद की त्यांनी कमी वेळात आणि झटपट प्रसाद बनवून दिलेला आहे. आणि स्नेहलताईंनी गणपतीच्या मूर्तींची आर महाआरती घेऊन लास्टची विसर्जनाच्या वेळेची सर्व माणसामध्ये, जनमानसामध्ये मिक्स होऊन सगळ्यांना साथ देत अगदी सगळ्यांबरोबर महाआरती घेतली. आणि सगळ्यांना प्रसादाचे वाटपसुद्धा करायला मदत स्वतः स्वतःहून त्या सगळं करत होत्या. त्यांचा पूर्ण कार्यकर कार्यकर्त्यांचा ग्रुप दिसत आहे तिथे. सर्व अगदी न थकता अगदी आम्ही जायच्या अगोदरपासून प्रसाद वाटप चालू होतं. नंतर गणपतीचे आम्ही गेलो तेव्हा गणपतीची महाआरती वगैरे झाली, लोकांना प्रसाद वाटण्यात आला. आणि त्यानंतर काही मिनिटामध्ये गणपतीचं विसर्जन होणार होतं. बऱ्याचशा घर घरगुती गणपतींचं विसर्जन बाजूला चालू होतं. मग या लोकांनी प्रसाद घेतल्यानंतर <clears throat> गणपती बाप्पा मोरया म्हणत गणपतीला उचलून घेतला आणि पुढच्या वर्षी लवकर या असं सांगत सगळेजण आता निघायच्या तयारीला आहेत. बाप्पांचं विसर्जन होत आहे. तर अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत या कार्यक्रमात सगळे सहभागी होते.
मंगल मूर्ती.
आणि गणपती बाप्पा स्नेहलताईला असेच पुढे जाण्याची खूप.